श्रावणी सोमवारी महादेवाची मनोभावे व्रत आणि पूजा केल्याने निश्चित फळ मिळते व सर्व मनोकामना पूर्ण होतात अशी मान्यता आहे. श्रावण मास सुरू होऊन आता पंधरा दिवस उलटले आहेत. आज श्रावणातील तिसरा सोमवार असून आजच्या दिवशी कोणती शिवमूठ व्हावी, त्याचे काय फायदे आहेत हे जाणून घेऊन जर तुम्ही पूजा केली तर त्याचे शुभफळ मिळेल असे म्हणतात. त्यामुळे श्रावणातील सोमवारी केवळ शिवमूठ वाहून पूजा करू नये, तर शिवमूठ वाहताना एक विशिष्ट मंत्र तुम्ही म्हटलात तर त्याचे दुप्पट फळ मिळून तुमच्या व्रताचा व पूजेचा स्वीकार होतो अशी मान्यता आहे. श्रावणाचा उत्तरार्ध सुरू झाला असून आजच्या तिसऱ्या सोमवारी कोणती शिवमूठ कशी अर्पण करावी हे जाणून घेऊयात. तिसऱ्या श्रावणी सोमवारी कोणती शिवमूठ व्हावी? श्रावणातील सोमवारी शिवमूठ वाहण्याचे मोठे महत्त्व आहे. असे म्हणतात की आपल्या आयुष्यात कायम सुखसमृद्धी यावी, घरात भरभराट व्हावी, अन्नधान्याची कमी भासू नये यासाठी शिवाला श्रावणातील सोमवारी धान्याची शिवमूठ वाहिली जाते. प्रत्येक सोमवारी वेगवेगळ्या प्रकारचे धान्य वाहिले जाते. आजच्या तिसऱ्या सोमवारी शिवलिंगावर हिरव्या मुगाची शिवमूठ वाहण्यात येते. ही शिवमूठ तुम्ही सकाळी लवकर उठून किंवा सायंकाळी प्रदोष काळात वाहू शकता. उजव्या हातात हिरवे मूग घेऊन ते हळूहळू शिवलिंगावर अंगठ्यातून खाली वाहावे. शिवमूठ वाहताना कोणता कोणता मंत्र म्हणावा? श्रावणातील सोमवारी भगवान शिवाला वेगवेगळ्या धान्याची शिवमूठ वाहिली जाते. आजच्या तिसऱ्या सोमवारी मुगाची शिवमूठ अर्पण करायची आहे. मात्र ही शिवमूठ अर्पण अर्पण करताना तुम्ही एक मंत्र म्हटलात तर त्याचे दुप्पट फळ मिळते अशी मान्यता आहे. शिवमूठ वाहताना ओम तत्वपुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात हा एक मंत्र मनोभावे म्हणावा. तसेच सायंकाळी जर तुम्ही शिवमूठ वाहत असाल तर त्याचे शुभफळ तुम्हाला सर्वाधिक मिळेल, कारण सायंकाळची वेळ ही प्रदोषकाळ मानली जाते. हा काळ महादेवाला प्रिय असतो. यावेळी महादेव कैलास पर्वतावर आनंदी होऊन नृत्य करतात असे बोलले जाते. सोमवारचे व्रत कसे करावे? सकाळी लवकर उठून स्नान करा. घरातील शिवलिंगाची पूजा झाल्यावर शिवमंदिरात जाऊन शिवलिंगाला जल अर्पण करा. बेलपत्र वाहा. ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करा. श्रावणातील सोमवारी काही जण निर्जल उपवास करतात, तर काही जण एकभुक्त राहून व्रत करतात, तर काही जण केवळ या व्रतात फळे खातात. दिवसभर उपवास करून सायंकाळी प्रदोष काळात महादेव व माता पार्वतीची पूजा व आरती करून उपवास सोडा. काही जण दुसऱ्या दिवशी व्र सकाळी व्रत सोडतात.